शेतकऱ्यांना माझं एकच विनंती आहे की आपल्याला मनोजदादांनी दाखवून दिलं की आंदोलनातून काय शक्य होऊ शकतं. आपण जर या आंदोलनाला पाठिंबा दिला नाही, आपण जर या आंदोलनात सहभागी झालो नाही, तर उद्या तुमच्यासाठी असे कोणी आंदोलन करणार.
हे जे हिणवलंय ना शेतकऱ्याला यांनी आतापर्यंत 60-70 वर्षाचा पुरा दुमता येणार. आता ना पिळूनच काढतो आम्ही सुद्धा सरकार. तेव्हा यांना कळत कधी शेतकऱ्याच्या नादी नाही लागायचं. इतकं टोकाचं आंदोलन करणार. शेतकऱ्याला न्याय मिळत नाही.
पण मला शेतकऱ्यांना आवाहन करायचं आहे की आज आम्ही या ठिकाणी तुमच्यासाठी लोकशाही पद्धतीने लढतो आहोत. आतापर्यंत आम्ही बरेच आक्रमक आंदोलन केले, बरीच प्रसिद्धी मिळाली, बरीच मीडियाने ते घेतली. मग ते गाऱ्यात बसायचं असो, गाड्या जाळायचं असो, पैसे फेकायचं असो, मात्र कुठतरी महात्मा गांधी जयंती व कुठतरी शेतकऱ्यांचा मुद्दा लक्षात घेऊन कुठतरी देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलेल्या पद्धतीने आंदोलन करावं असं विचार आला आणि आम्ही आंदोलनाला बसलो.
वाहून गेल्या, पुस्तकं वाहून गेले, धान्य वाहून गेलं, काय नाही राहिलं, वाटुळं झालं. आता कुठंतरी सोयाबीन विकून थोडाफार कापूस विकून आमचे लेकरं बाळ दोन घास गोड खाणार होते दिवाळीच्या दिवशी. गेलो आमचं आयुष्य वाहून. बोलायला सोपं आहे, भाषण करायला सोपं आहे साहेब, त्याला भोगावं लागतं त्याला कळतं. एक शेळी आणायची म्हणले तर 10-20 हजार रुपये लागत होते. आणि ती आणल्यावर वाहून गेल्यावर ना खाली फक्त रडत बसते आई बाप, कारण तेवढी ऐकत नसते डबल आणायची. हे ज्याच्याकडे पैसा आहे त्याला ती चिल्लर वाटते. 10-20 हजार वाहून गेले मग काय झालं, ते श्रीमंताला वाटतं. 10-20 हजार म्हणजे तो 9 महिने कष्ट करतो, तेव्हा राहिलेल्या 3 महिन्यात म्हणजे एकूण 12 महिने, मग ते 3 महिने खातो तेवढे इतके हाल आहे. तुम्हाला नाही कळणार सरकारला आमचे कष्ट काय तर आमचे काय हाल आहे. एक कोंबडी सांभाळायला किती वेळ लागतो, बैल सांभाळायला किती वेळ लागतो, त्याला किती चिखलातून गवत आणावं लागतं, काय काय कुटाणे करावं लागते त्यांचे त्यांना माहीत असतं. हे सोपं नाही. 2 लिटर दूध काढायचं, ते डेअरीपर्यंत किती चिखलात घेऊन जायचं ते आमच्या आम्हाला माहीत असतं. पेंड किती रात्री जाऊन आणायची, जनावराला खाऊ घालायची, चारा खाऊ घालायचा, घरातलं धान्य कसं सांभाळून ठेवायचं, हे सगळं वाहून गेलं, सगळं पीक वाव जळून गेलं, सगळं सरून गेलं. आमच्या वेदना आम्हाला माहिती. त्याच्यामुळं पुरा बदलाव होणार आहे. तुम्ही आमचे 60-70 वर्षे एवढे हाल केले शेतकऱ्यांचे, आम्ही नुसते शेतकरी मोर्चा काढायला आणि सरकार नुसतं बघत आणि दाताड काढीत काढू द्या म्हणजे मोर्चाने काय होतं, आजचे दिवस बोंबलते असं म्हणजे शेतकऱ्याला हे आजचे दिवस बोंबलते जाते मागं. हे जे हिणवलंय ना शेतकऱ्याला यांनी आतापर्यंत 60-70 वर्षाचा पुरा दुमता येणार. आता ना पिळूनच काढतो आम्ही सुद्धा सरकार.
तेव्हा यांना कळत कधी शेतकऱ्याच्या नादी नाही लागायचे. इतकं टोकाचं आंदोलन करणार, शेतकऱ्याला न्याय मिळत नाही.
शेतकऱ्यांना माझा एकच विनंती आहे की आपल्याला मनोजदादांनी दाखवून दिलं की आंदोलनातून काय शक्य होऊ शकतं. आपण जर या आंदोलनाला पाठिंबा दिला नाही, आपण जर या आंदोलनात सहभागी झालो नाही, तर उद्या तुमच्यासाठी असे कोणी आंदोलन करणार. आज जर का तुम्ही आंदोलनात सहभागी झाले, आज जर का या मंगेश साबळेच्या आंदोलनात तुम्ही आले, तर उद्या तालुक्या तालुक्यात, गावागावात हजारो मंगेश साबळे तुमच्यासाठी लढणारे पुन्हा तयार होतील, तुमच्यासाठी लढतील. मात्र तुम्ही जर का या आंदोलनाकडे पाठ फिरवली तर शेतकऱ्यांसाठी लढणार कोणी राहणार नाही, कोणी हिमाकत पुन्हा लढण्याची करणार नाही.
तर या पद्धतीनं सध्या त्यांचा लढा सुरू आहे. आपल्या समवेत आणखी देखील इकडे काही मंडळी आहेत. दादा, तुमचा परिचय द्या आणि कशा संदर्भाने तुम्ही इकडे आत्ताच समर्थन जाहीर केलंय, काय सांगाल त्या संदर्भाने?
मी आपल्या महाराष्ट्र राज्याचे सरपंच संघटनेचे जे अध्यक्ष जयंत पाटील, तर.
प्रमाणात त्यांना शारीरिक इजा झालेली आहे आणि आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा नमस्कार. सर्वप्रथम तुम्ही तब्येतीची काळजी घेतली पाहिजे. काय सांगाल, काय मागण्या आहेत तुमच्या?
शेतकऱ्यांना सरसकट एकरी 50,000 रुपये तत्काळ जाहीर करावी, ओला दुष्काळ जाहीर करावा आणि कर्जमाफी करावी अशा मुख्य मागण्या आहेत. त्याचबरोबर अजून पूर्ण 18 मागण्या आहेत. सरकारला विनंती आहे की आपण लवकरात लवकर या आंदोलनाची दखल घ्यावी. कालपर्यंत कोणी आलेलं नाहीये. कलेक्टर साहेब येतील तेव्हा तब्येत खालावली होती, उपचार घेऊ म्हणून सांगितलं होतं. कलेक्टर साहेब यांनी 4 दिवसाची सुट्टी टाकून हैदराबादला निघून गेले. त्यामुळे आता आम्ही पुन्हा 4 दिवस आता पुढं ढकलले आहे.
म्हणजे आणखी 4 दिवस उपोषण करणार?
नाही, उपोषण तर चालू राहणार आहे, पण कलेक्टर साहेब येईल.
पण मग त्यांनी तुमचं काल बोलणं मला वाटतं त्यांच्यासोबत झालं होतं, फोनवरती संभाषण तुमचं झालं होतं आणि ते सगळं माहिती असून सुद्धा जर का ह्या गोष्टी होतात म्हटल्यानंतर मुद्दामून ह्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत का? काय वाटतं तुम्हाला?
नक्कीच स्थानिक प्रतिनिधी असतील, त्यांचा दबाव असेल, या सगळ्या गोष्टी इथं बघायला मिळतात. शेतकरी मला येऊन सांगताय की गावागावात असं मेसेज पसरवला जात आहे की इथं कोणी आलं तर तुमच्या गाय गोठे, विहिरीचे पैसे, पगारी बंद करण्यात येईल. अशा पद्धतीनं राजकारण या ठिकाणी होतं.